नको.
जेवण टेबलावर ठेवले होते. तिला मिसेस आहुजाच्या आवडीनिवडी माहीत नसल्यामुळे सायलीने तेच साधी डाळ, बटाटा, कोबी, रोटी आणि भात तयार करून ठेवला होता. मिसेस आहुजा टेबलावर आल्या होत्या. सायलीही राहुलला बोलवायला गेली होती, पण तो येणार नाही हे तिला आधीच माहीत होतं आणि तिचा अंदाज बरोबर होता. रोजच्याप्रमाणे आजही राहुलने जेवायला साफ नकार दिला. सायलीनेही फारसा आग्रह केला नाही आणि ती स्वतः येऊन टेबलावर बसली. मिसेस आहुजा, अरे राहुल कुठे आहे? त्याला पण बोलाव. हो, बोलावले होते, पण त्याने नकार दिला. अरे असं कसं जेवायला नकार दिला? थांब मी बघते, असं म्हणत मिसेस आहुजा राहुलला बोलवायला गेल्या. 2 मिनिटात राहुलही जेवायला बसला. आईला कोण नाही म्हणणार, जी इतक्या दिवसांनी भेटली आहे. चल सुरुवात करूया, असे म्हणत मिसेस आहुजा जेवायला लागल्या. लग्नानंतर प्रथमच सायली राहुलसोबत बसून जेवण करत होती आणि या दिवसात तिला हे क्षण सर्वात जास्त आठवत होते. राहुलसोबत चहा पिणे, खाणे आणि प्रत्येक लहान मोठ्या समस्या त्याला सांगणे आणि त्यावर एकत्रित उपाय शोधणे. अवघ्या काही दिवसात त्यांच्यात किती अंतर आले होते हा विचार करून सायली थोडी भावूक झाली. रात्रीचे जेवण करून मिसेस आहुजा आणि राहुल पुन्हा हॉस्पिटलला निघाले. सायली घरात एकटीच राहिली. म्हणजे आता यात नवीन काय? तिचे वडील गेल्यानंतर गेले अनेक महिने ती एकटीच होती. तिच्या आयुष्यात फक्त कार्तिक आणि शीलासारखे चांगले मित्र होते आणि राहुल तो तिच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनला होता. कदाचित त्यामुळेच तिला कधीच एकटे वाटले नाही. पण इथे काही दिवसांपासून तिला एकटेपणा जाणवत होता. पण या एकाकीपणाचं बीज तिनंच पेरलं होतं, तर आता सहनही करत होती. सायली खोलीच्या खिडकीपाशी उभी होती, तिच्या कृत्याचा पश्चाताप करत. रात्र झाली होती. घड्याळात 11:30 वाजले होते, पण तिच्यापासून झोप कोसो दूर होती. घरातली कामे उरकली. न्यूज ऐकून थोडा वेळ देश आणि दुनियातील परिस्थितीचा आढावा घेतला. तेव्हा तिने विचार केला की राहुलला फोन करून त्याच्या वडिलांची तब्येत का विचारू नये?
गार्डनला जायचं.
आणि हा विचार करताच तिने राहुलला फोन केला. देवाचे आभार, यावेळी राहुलने तिचा फोन उचलला होता. तिला राहुलकडून समजले की आज तो त्याच्या आईसोबत हॉस्पिटलमध्ये राहणार आहे. मग काय, तिने पण लाईट बंद केली आणि झोपली. पण तिला झोप येत नव्हती. आज ती राहुलच्या आईसमोर थोडी घाबरली होती. पण मिसेस आहुजाच्या कमी औपचारिक आणि कोरड्या वागण्याने ती त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होत होतं की मी त्यांना फारशी आवडले नाही. त्या काही खास बोलल्या तर नाही, पण एक प्रकारे त्यांचं मौन समजायला पुरेसं होतं की त्यांना हे नातं आवडलं नाही आणि कदाचित राहुलनेच त्यांना सर्व काही सांगितले असेल. तो त्याच्या आईवर खूप प्रेम करतो, त्यामुळे त्यांच्यापासून थोडी काही लपवून ठेवेल. चल बेटा सायली, तयार हो. मुलगा बोलून टोमणे मारेल आणि आई आपला राग शांतपणे व्यक्त करेल. तुझ्या आयुष्याची तर वाट लागली आहे सायली. आयुष्यात येणाऱ्या आव्हानांसाठी सायलीने स्वतःला सतर्क केले. आयुष्यातील समस्या उशीखाली दफन करून ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीने हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी नाश्ता तयार केला आणि हॉस्पिटलला गेली. तिलाही राहुलच्या पप्पांना भेटायचं होतं, पण राहुलने नकार दिला. त्याला त्यांना कोणतेही अतिरिक्त टेन्शन द्यायचे नव्हते. सायलीनेही त्यांचे ऐकले आणि आत गेली नाही. राहुल काही कामानिमित्त बाहेर गेला होता. सायली आणि मिसेस आहुजा एकट्याच बसल्या होत्या. मिसेस आहुजा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. सायली, म्हणजे काय म्हणायचे आहे तुम्हाला? मिसेस आहुजा, अरे हेच, तुझं राहुलच्या वडिलांना भेटायला येणं, हा नाश्ता वगैरे. सायली, यात काय एवढं आहे? मी कालच राहुलला सांगितले होते की तुम्ही घरी आराम करावा, मी हॉस्पिटलमध्येच राहीन. यामुळे मी तुझ्या वडिलांनाही भेटेन, पण त्याने नकार दिला. पण मी आज नाश्त्याच्या बहाण्याने आले. मिसेस आहुजा, ही पप्पांची काळजी आधी का वाटली नाही? सायली, मला काही समजले नाही. मिसेस आहुजा, खूप हुशार. 10 दिवस झाले तुझ्या लग्नाला. तुला नाही वाटले का या दिवसात तू एकदा तरी राहुलला त्याच्या घरच्यांशी ओळख करून द्यायला सांगायला हवं होतं, किंवा निदान तू त्यांच्याशी बोलायला हवं होतं. पण कदाचित या सगळ्याशी तुझा काही संबंध नाही. इतकंच काय, तू तेव्हाही आली नाही जेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. त्यामुळे तुझी चिंता किती खरी आणि किती खोटी हे मला समजत नाही. मिसेस आहुजाचे कटू शब्द ऐकून सायली निशब्द झाली. ती त्यांना सांगू शकत नव्हती की लग्नानंतर राहुलने तिच्याशी बोलणे बंद केले होते, मग तो तिचे बोलणे त्याच्या घरच्यांशी कसे करणार? डोळ्यात पाणी आणून ती तिथेच बसली. त्यानंतर मिसेस आहुजा काही बोलल्या नाही आणि सायलीही तिच्या बचावात काही बोलू शकली नाही. कौटुंबिक भेटीची वेळ संपली होती. राहुल, सायली आणि मिसेस आहुजा घरी परतले. राहुल आणि मिसेस आहुजा यांना चहा दिल्यानंतर सायली थेट तिच्या खोलीत गेली. राहुलला हे जरा वेगळं वाटलं, कारण त्याला माहीत होतं की सायलीला कधीच एकटेने चहा प्यायला आवडत नाही.
तसेच वाटेत तो तिचा उदास चेहरा टिपत होता. चहा पिऊन जेव्हा तो खोलीत गेला तेव्हा त्याने पाहिले की सायली तिच्या आवडत्या जागी म्हणजेच खोलीच्या कोपऱ्यात उभी होती. राहुल, काय झालं तुला? सायली, नाही, काही नाही. पप्पाला भेटू न दिल्याने तू दुःखी आहेस का? राहुलने अंदाजाने विचारले. सायली, तसं काही नाही, मी समजू शकते. राहुल, काहीच नसताना डोळ्यात अश्रू का येतात? दिवसभर रडायची सवय तर लागली नाही ना? आपले अश्रू लपवत सायली म्हणाली, ते आई. सायलीने असे बोलताच तिचा गळा भरून आला आणि ती पुढे काहीच बोलू शकली नाही. पण राहुलला कदाचित थोडंसं समजलं असेल. राहुल, हे बघ सायली, आईचा सक्तपणा माझ्याही लक्षात आला आहे, पण तू पण समजून घेण्याचा प्रयत्न कर. लग्नामागचं कारण काहीही असेल, पण सत्य हे आहे की मी त्यांना सांगितलेही नाही. त्यांना त्यांच्या मुलाच्या लग्नाची बातमी वर्तमानपत्रातून का मिळाली. साहजिकच तिला खूप वाईट वाटलं असावं. मी आता रागवलेली असल्याने ती आता आपल्यावर रागवलेली असल्याने आपल्यावर फुलांचा वर्षाव तर करणार नाही. म्हणूनच आता तूही तिचे कडवट बोलणे थोडं सहन कर आणि त्या आपल्या नावाचे सत्य आणि त्या आपल्या नात्याचे सत्य. राहुलचे बोलणे समजून सायलीने शंका व्यक्त केली. सायलीची शंका ऐकून राहुलने लगेच स्पष्टीकरण दिले. हे बघ, तू एक गोष्ट समजून घे, हे नातं आपलं आहे, त्यामुळे शहरात त्याचा ढिंडोरा पिटण्याची गरज नाही. ना मला ते आवडतं ना तू असं काही करणार आहे. राहुल आला तर होता सायलीला शांत करायला, पण त्यांच्या नात्याचा विषय येताच त्याचा मूड बिघडला आणि तो निघून गेला. तो नेहमी त्याच्या आणि सायलीच्या नात्याशी संबंधित गोष्टींपासून दूर पळत असे. तसं आज सायलीला हे स्पष्ट झालं होतं की राहुलला त्यांच्या या नात्यातील कटुता दोघांमध्येच ठेवायची होती आणि तिला लोकांच्या टोमण्यांपासून वाचवायचे होते. याच गोष्टी राहुलला इतरांपेक्षा वेगळे करत होत्या. या नात्यात त्याला फक्त गुदमरल्यासारखं वाटत होतं, पण तरीही तो या नात्याची आणि सायलीची इज्जत जपण्याचा प्रयत्न करत होता. आज मिस्टर आहुजा डिस्चार्ज होऊन घरी परत येणार होते. काही दिवसांनी डॉक्टरांनी त्यांना पुन्हा चेकअपसाठी बोलावले होते, त्यामुळे ते काही दिवस मुंबईत राहणार होते. या 2 दिवसात राहुल आणि त्याच्या आईच्या बोलण्यातून सायलीला कळलं होतं की राहुलचे पूर्ण कुटुंब आहे, ज्यामध्ये त्याच्या आई वडिलांशिवाय त्याचा मोठा भाऊ आणि वहिनी आणि 3 वर्षांची एक मुलगी देखील आहे आणि एक धाकटा भाऊ देखील आहे जो बाहेर शिकतो. सायलीने त्याच्या फॅमिलीचा फोटो पाहिला होता.
जो काल संध्याकाळी मिसेस आहुजा यांनी दाखवला होता. राहुलची आई इतकी पण वाईट नाही, कदाचित तिच्यावर थोडी नाराज आहे, त्यामुळेच त्यांचे थोडेसे सक्त वर्तन आहे. आज राहुलचे आई वडील घरी येतील आणि त्याचा भाऊ आणि वहिनी पण संध्याकाळी येणार आहेत. आज खूप काम आहे. खरं तर आज सायली खूप उत्सुक होती. राहुलची फॅमिली जी येणार होती. विचार करत होती काही गडबड होऊ नये. आणि मग राहुलचे वडीलही येणार आहेत. आज ती त्यांना भेटणार होती. तिला कोणत्याही परिस्थितीत तिचे इम्प्रेशन खराब करायचे नव्हते. या धडपडीत ती घरभर फिरत होती आणि राहुल सकाळपासून सायलीची ही उत्सुकता नोटीस करत होता. सायली त्याला चहा देण्यासाठी खोलीत आली तेव्हा राहुल सायलीला अडवत म्हणाला, तू ठीक आहेस ना? सायली, हो, असं का विचारतोयस? राहुल, नाही, तुझ्या वागण्यातून काहीतरी वेगळंच सूचित होतंय. सायली, वागण्यातून आणि सूचितचा काय अर्थ? चहाचा घोट घेत राहुल म्हणाला, म्हणजे सकाळपासून संपूर्ण घरात स्वच्छता मोहीम सुरू आहे. कुठे तू चादरी बदलतेस तर कुठे पडदे बदलतेस. धावत धावत स्वयंपाकघरात तर कधी रूममध्ये. हे सगळं काय आहे? ते ते तुझे घरचे येणार आहेत ना? सायलीने संकोचपणे कारण सांगितले. राहुल, हो, मी पण तेच म्हणतोय की घरचे लोक येणार आहेत. UKचे प्रेसिडेंट येत नाहीत की फार वेडी झाली आहेस. ते मला चांगलं ओळखतात, तुला एवढी काळजी करण्याची गरज नाही. सायली, तेच तर, ते तुला चांगलं ओळखतात पण मला नाही म्हणून. सायली तिचं वाक्य पूर्ण करण्याआधीच राहुलने अडवला आणि म्हणाला, त्यांनी तुला चांगलं न ओळखलेलंच बरं, नाहीतर. असे म्हणत राहुल थांबला. सायली, नाहीतर काय? राहुल, काही नाही, जा तुझे काम कर. नाही, नाहीतर काय होईल? सायलीने पुन्हा विचारले. पण राहुल अजूनही गप्पच होता. सांग नाहीतर काय? सांग राहुल, आज तू अपूर्ण बोलणं पूर्ण करूनच जाशील. सायली जोरात म्हणाली. नाहीतर त्यांचेही हृदय तुटेल. या निरागस चेहऱ्यामागे लपलेले दुष्ट मन ज्याला कोणाला कळेल त्याचे मन दुखेल. राहुलने एका दमात सगळं सांगितलं. राहुलला पुढे बोलायचं नव्हतं, पण सायलीने पुन्हा पुन्हा विचारल्यावर चिडूनच तोंडातून बाहेर पडलं. पण राहुलचे बोलणे ऐकून सायलीचा उत्साही चेहरा पडला. ती शांतपणे उठली आणि तिथून निघून गेली. राहुलही हे सर्व मुद्दाम बोलला नव्हता, पण आता काय करता येईल? मिस्टर आहुजा यांना रुग्णालयातून घरी आणण्यात आले होते. सायली अजूनही राहुलच्या वडिलांना भेटू शकली नाही. ते राहुलवर आधीच रागवलेले होते आणि राहुलच्या घरी येण्यास नकार देत होते. कसेबसे मिसेस आहुजा यांनी त्यांना घरी येण्यास राजी केले होते. येताच ते त्यांच्या खोलीत गेले.
त्यामुळे भेटण्याची संधी मिळाली नाही. संध्याकाळपर्यंत राहुलचा भाऊ आणि वहिनी म्हणजे प्रभात आणि प्रज्ञाही घरी आले आणि सायली कोणालाही कशाचीच उणीव भासू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होती. राहुलचा मोठा भाऊ प्रभातला सायलीला भेटून खूप आनंद झाला. त्यांची मुलगी जुही खूप सुंदर होती. तिला येऊन थोडाच वेळ झाला होता, पण इतक्या कमी वेळात तिची सायलीशी चांगलीच मैत्री झाली होती. सगळे चांगले होते, फक्त राहुलची वहिनी प्रज्ञाचं वागणं थोडं उद्धट होतं. मात्र ती तिला काही बोलली नव्हती. पण सायलीला तसं वाटलं. तसेही काही असेना, शांत घरापेक्षा हा घरातला गजबजा सायलीला आनंद देत होता. राहुल पण खूप दिवसांनी आज खूप खुश होता. त्याच्या कुटुंबासोबत बसून मजा करत होता. सायली तिच्या स्वयंपाकघरातून राहुलकडे पुन्हा पुन्हा पाहत हसत बघत होती. जेव्हा जेव्हा राहुल तिच्याकडे पाहायचा तेव्हा ती नजर हटवायची. तसे राहुलही हा लपाछपीचा खेळ एन्जॉय करत होता. म्हणूनच तो थोडा पुढे सरकला आणि तिथून त्याची नजर थेट सायलीवर पडेल. आज कुटुंबाच्या येण्याने तणाव, भांडण, टोमणे हे सगळे कुठेतरी गायब झाले होते. आज फक्त राहुल आणि सायलीच्या चेहऱ्यावर नाही तर संपूर्ण घरात एक वेगळाच प्रकाश चमकत होता. रात्री सर्वजण जेवणाच्या टेबलावर बसले होते. सायली आणि प्रज्ञा सगळ्यांच्या ताटात जेवण वाढत होत्या. मग मिस्टर आहुजा यांनी सायलीकडे बोट दाखवून विचारले, राहुल, या मुलीला ओळखले नाही, कोण आहे ही? ती माझी बायको आहे. या प्रश्नाचे फक्त एवढेच उत्तर होते. 2 सेकंदही लागला नसता. पण राहुलला ही ओळ बोलणं इतकं अवघड जात होतं की त्याला जवळपास 3 मिनिटे लागली. असे असूनही त्याला हे वाक्य पूर्ण करता आले नाही. पप्पा, ही सायली आहे. ती ती राहुल एवढेच सांगू शकला, हीच आहे तुमची सून, तुमच्या राहुलची बायको. जे राहुलने बोलायला हवे होते ते मिसेस आहुजा म्हणाल्या. राहुलचे मौन पाहून सर्वांनाच थोडे आश्चर्य वाटले, पण सायलीने मिस्टर आहुजाच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेतला. जेवण झाल्यावर सर्वजण आपापल्या खोलीत गेले, पण सायलीला तिच्या खोलीत जायचे नव्हते. लग्नानंतर अशी पहिली वेळ होती जेव्हा तिला राहुलसोबत एकाच खोलीत रात्र काढावी लागणार होती. आत्तापर्यंत राहुल रात्री घरी राहत नव्हता आणि 2 दिवस रुग्णालयात होता. पण आज राहुल पण होता आणि सायलीची असहाय्यताही. साहजिकच तिने राहुलशी ज्या पद्धतीने लग्न केले आणि त्यांचे नाते जसे गुंतागुंतीचे होते, राहुलसोबत रूम शेअर करणं तिला थोडं विचित्र वाटत होतं.
पण राहुललाही ते तितकंच विचित्र वाटत होतं. त्याला झोपही येत होती. त्यालाही झोपायची इच्छा होती, पण खोलीत जाण्याऐवजी तो बाहेर गच्चीवर असलेल्या झुल्यावर झोपला. सायलीही स्वतःला व्यस्त ठेवण्यासाठी स्वयंपाकघरात काम करण्याचे निमित्त शोधत होती. एवढ्या प्रयत्नानंतरही तिला समजले नाही तेव्हा ती गच्चीवर गेली. पण राहुलला पाहताच ती पुन्हा वळली आणि तिच्या खोलीत येऊन खिडकीपाशी उभी राहिली. आज खाण्याच्या वेळी घडलेल्या प्रकाराने सायली खूप दुखावली होती. तिला त्याची पत्नी असल्याचे सांगताना राहुलची जीभ रेटत नव्हती. हा विचार करून सायलीचे अश्रू अनावर झाले, जे ती जेवणाच्या वेळी लपवण्याचा प्रयत्न करत होती. काहीही झाले तरी मी त्याच्यावर फक्त एक ओझे आहे आणि कदाचित हेच सत्य आहे, असा विचार करत सायलीने तिच्या आयुष्यातील कटू सत्याची ओळख करून घेण्याचा प्रयत्न केला, पण ती अयशस्वीच राहिली. तिला हे सत्य स्वीकारायचे नव्हते. तिला तिच्या नात्यासाठी दुसरी संधी हवी होती, जेणेकरून तिच्या आणि या नात्याचे राहुलवर ओझे होऊ नये. नवरा बायको नाही तर निदान सोबती बनून राहुलसोबत आयुष्य तरी जगता येईल. धन्यवाद.
धन्यवाद.